राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वात मोठा निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेतलेला आहे. आता सर्व महिलांना सरसकट वाटप सुरू सरसकट वाटप सुरू झालेले आहे. ज्या महिलांचं बँकेचं आधार कार्ड हे लिंक आहे, आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे, अशा महिलांना डायरेक्टली पैसे भेटत आहे. बघा, कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू करण्यात आलेले आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो आणि किती पैसे किती पैसे पंधराशे की एकवीसशे रुपये याबद्दल पण सांगतो. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट सर्व माझ्या लाडक्या बहिणींसाठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट मी तुम्हाला सांगतो. मी A T B Guruji Anil Patil आज तुम्हाला सर्व काही सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. जी पण अपडेट, मग ती छोटी असो किंवा मोठी असो, जी पण अपडेट माझ्याकडे येते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. बघा, आता राज्याचे नवीन मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब. ओके, देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे नवीन मुख्यमंत्री साहेब झालेले आहेत आणि त्यांनी लगेच मुख्यमंत्री साहेबांची जी शपथविधी आहे ती झालेली आहे. मुख्यमंत्री शपथविधी झाल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी ताबडतोब निर्णय घेतलेला आहे. बघा, ज्या महिलांचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड जरी बँकेला लिंक असेल तर तुम्हाला आता सरसकट वाटप देण्यात येत आहे. बघा, आता महत्त्वपूर्ण माहिती समजून घ्या. आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे ही गोष्ट एक आहे, ठीक आहे, ही गोष्ट आपण एक पकडूया. दुसरी गोष्ट अशी आहे की आता अनेक महिला यामधून अपात्र देखील होणार आहेत. एक ही धक्कादायक देखील अपडेट आहे. आता कोणत्या महिला अपात्र केल्या जात आहे ते पण तुम्हाला सांगतो. म्हणजे योजनेच्या बाहेर अनेक महिलांना काढलं जाणार आहे, कारण जे निकष आहेत ते निकष आता समोर आलेले आहेत, नवीन निकष, आणि हे निकष तुम्हाला समजून घेणं फार गरजेचे आहे. या निकषात तुम्ही बसतात का हे पण तुम्हाला पाहणं फार गरजेचे आहे. जरी तुम्ही या निकषात बसत नसाल तर तुम्ही अपात्र आहात आणि या निकषात तुम्ही बसले तर मग तुम्हाला पैसे भेटणार आहेत, काही टेन्शन नाही. तर चला, मुख्यमंत्री साहेबांनी काय नवीन अपडेट दिलेलं आहे निकष संदर्भात आणि कोणत्या महिला निकषसाठी पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र आहेत याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. आणि सरसकट वाटप आता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तुमचं फक्त आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे आणि तुमचं कुठलं पण बँक असू द्या. काही जण टेन्शन घेत आहे, माझं पोस्टाचं खातं आहे, माझं एस बी आयचं आहे, माझं महाराष्ट्र बँक आहे, कुठलं पण तुमचं बँक खातं असू द्या, तुम्हाला पैसे भेटणारच आहेत. फक्त तुमचं त्या बँकेला आधार कार्ड लिंक पाहिजे, बस झालं, मग तुम्हाला पैसे मिळून जातील. चला सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण संपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात जाणून घेऊया. आता कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे ते पण सांगतो आणि सर्व ज्या आज आलेले अपडेट आहेत ते सर्व अपडेट आपण समजून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद पडेल असा दावा विरोधकाकडून वारंवार करण्यात आला. यामुळे सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणींबाबत महायुतीचे सरकार काय निर्णय घेईल याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आता त्याबद्दल पण निर्णय झालेला आहे. बघा, मागच्या वेळी आता जे विरोधी नेते आहेत ते वारंवार म्हणत होते की योजना बंद पडेल, योजना बंद पडेल, निवडणूक पुरती आणलेली ही योजना आहे असा दावा करण्यात येत होता, असा विरोध या योजनेला करण्यात येत, येत होता. परंतु इथे महायुती सरकारने जो दणदणीत विजय लाडक्या बहिणींकडून कमवलेला आहे त्याची भेट आता महायुती सरकार बहिणींना देणार आहे. आता योजना ही चालूच राहणार आहे असं मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट करून दिलेलं आहे. त्यामुळे ही खुशखबर आहे, महिलांसाठी ही खुशखबर आहे. योजना वगैरे बंद पडणार नाही, योजना चालूच राहणार आहे आणि तुम्हाला आता डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, टेन्शन घेण्याची गरज नाही. चला आता पुढे काय महत्त्वाची माहिती आहे हे बघा. तर इथे काय म्हटलेलं आहे की सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणींबाबत महायुतीचे सरकार काय निर्णय घेईल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. दरम्यान महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन ladki bahin yojana सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट केले. बघा, पहिला हा मुद्दा मी इथे क्लिअर करून सांगतो की ladki bahin yojana सुरूच राहणार आहे असं मुख्यमंत्री साहेबांनी ते स्पष्ट करून दिलं. एवढेच नव्हे तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ असे त्यांनी म्हटले. पहा, सर्वात मोठी खुशखबर, तुम्हाला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये भेटतील आणि याबद्दल लवकरच निर्णय होणार आहे, लवकरच निर्णय होणार आहे. त्याबद्दल आता पुढे नीटपणे समजून घ्या. आता कोणकोणत्या महिलांना पैसे भेटत आहे आणि कोणकोणत्या महिलांना पैसे भेटणार आहेत आणि कोणत्या महिलांना पैसे भेटणार नाहीत याबद्दल आता सर्व जाणून घ्या. हे पहा, आता पुढे महत्त्वाची माहिती.
तर महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लगेच मंत्रिमंडळाची बैठक घेतली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली. लाडक्या बहिणींबाबत प्रश्न विचारले असता फडणवीस म्हणाले की आमच्या सरकारने जनतेला दिलेली सर्व आश्वासन पूर्ण केली जातील, मात्र त्यासाठी जी व्यवस्था करावी लागते ते आधी करू. निकषाच्या बाहेर कोणी असेल किंवा तशा तक्रारी आल्या तर पुनर्विचार केला जाईल. तर पहा, हा सर्वात मोठा निर्णय आहे. बघा, निकषाच्या बाहेर कोणी असेल म्हणजे जरी ज्या महिला निकषाच्या बाहेर असतील किंवा तशा तक्रारी जरी आल्या तर यावरती पुनर्विचार केला जाणार आहे. गरीब शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली शेतकरी सन्मान योजनेत मोठ्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो असे लक्षात आले. बघा, मागच्या वेळी जे, अ, शेतकरी सन्मान योजना आली होती, मोठ्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो असे लक्षात आले. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी आम्ही निकषात बसत नाही असे सांगितले. यामुळे जर लाडकी बहीण योजने योजनेत काही महिला निकषाच्या बाहेर असतील त्यांचा, अ, पुनर्विचार केला जाईल. तसेच लाडकी बहीण योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचे कारण नाही असेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. पहा, यामध्ये एक मुद्दा फडणवीस साहेबांनी क्लिअर केलेला आहे की सर्वच महिला सरसकट यांचा पुनर्विचार केला जाणार नाही, म्हणजे सर्व महिलांची तपासणी होणार नाही. जे महिला यामध्ये निकषात बसत नाही तर त्याच महिलांना इथून अपात्र केलं जाणार आहे. म्हणजे ते निकष कुठले आहेत ते निकष आता समजून घ्या, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण समजेल. हे बघा, ladki bahin yojana निकष ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी लागू आहे. बघा, तुम्ही जरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिला असतील तर तुम्हाला ही योजनेचा लाभ भेटणार आहे. या निकषानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. याशिवाय एकवीस ते साठ वयोगटातील वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. हे बघा, तर ही जे, अ, वयाची अट आहे ती पासष्ट वरती पण करण्यात आलेलं आहे, एकवीस ते पासष्ट पर्यंत. ठीक आहे. पुढे बघा, आता इथे काय म्हटलं आहे, विवाहित महिलेला, अ, यासाठी लाभ भेटणार आहे. विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. तसेच ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक, अ, कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख म्हणजे अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा महिलेच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. परंतु राज्यात लाडक्या बहिणींच्या नावाखाली अनेक फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. बघा, अनेक महिलांचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा जरी जास्त असेल, अडीच लाखापेक्षा जरी जास्त असेल तर त्या महिलांना पैसे भेटणार नाहीत, त्याचा पुनर्विचार केला जाईल आणि त्या अशा महिला अपात्र होतील. तसेच चारचाकी वाहन असेल, चारचाकी तुमच्याजवळ गाडी असेल तर तुम्हाला इथे या योजनेतून बाहेर काढलं जाईल. तसेच अनेक असेल, आयकरदाता तुमचा जरी पती असेल तर तुम्हाला या योजनेतून बाहेर काढलं जाईल. म्हणजे असे अनेक जे निकष आहेत ते निकष या योजनेसाठी पहिलेच लागू करण्यात आलेले आहेत आणि त्या निकषात जर तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला या योजनेतून अपात्र केलं जाईल. आणि बाकीच्या महिलांना तर सर्व महिलांना पैसे भेटणारच आहेत, ज्यांना ज्यांना पहिले पैसे भेटलेले आहेत आणि ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत अशा सर्व महिलांना पैसे वाटप होणार आहेत असं मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं आहे आणि सरसकट सर्वांना वाटप सुरू होईल. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे लवकरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि पैसे जमा जरी झाले किंवा त्याबद्दल जरी नोटिफिकेशन अपडेट आली तर नक्कीच तुम्हाला पहिले आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात लवकरच पैसे वाटप संदर्भात निर्णय होईल असं मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, लवकरच तुमच्या खात्यात जबरदस्त रक्कम जमा होणार आहे. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व माझ्या माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नॉर्थ ईस्ट सिलेक्ट करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.